हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त आहेत ना? तर मी पण मस्त आहे. मी दीपाली तुमचे स्वागत करते आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी तुमच्यासोबत माझ्या जीवनातील माझं शिक्षण कशा पद्धतीने झालं, माझी जीवनातील शिक्षणाची स्ट्रगल लाईफ कशी आहे ती मी तुम्हाला सांगणार आहे. तर प्रत्येकाच्या जीवनात ना असं चढ उतार चालूच असतात, तसेच माझ्या पण जीवनात होते. तर ते कशा पद्धतीने मी त्यांचा त्यांच्या त्यांना पार करून माझं शिक्षण केलं, तर हे तुम्हाला मी आज सांगणार आहे. तर तुम्ही मी आशा करते तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघाल. तर चला मग आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर माझं शिक्षण हे पहिली ते चौथीपर्यंत आमच्या गावामध्ये राम मंदिर होतं, तेथे आमची शाळा होती. त्याच मंदिरामध्येच आमची शाळा भरत होती. तेथे आम्ही मी माझं पहिली ते चौथीपर्यंत शिक्षण केलं. तर तेथे ना तेथेच पाच वह्या आणि एक पेन्सिल अशी आम्हाला मिळत होती. तर आम्ही तिथे तेथे झालं, छान झालं माझं, म्हणजे काहीच मला प्रॉब्लेम नाही आला, खूप व्यवस्थित माझं शिक्षण झालं. त्यानंतर तर पाचवी ते दहावीपर्यंतच्या आमच्या गावामध्ये अशा तीन शाळा होत्या, एक बहिणाबाई आणि एक म्युनिसिपल हायस्कूल आणि ही जी मी ज्या शाळेत शिकली ती शकुंतला जीवराम महाजन या शाळा होत्या. तर मी या शाळेमध्ये शिकली, शकुंतला जीवराम महाजन या शाळेमध्ये. तर तेथे शाळेला ग्रँट नव्हती, त्यामुळे तेथे जास्त विद्यार्थी नव्हते, पण ठीक होती शाळा, सगळी छान होती, छान शिकवत होते. पण दोन महिने तीन महिने असे आम्हाला सरच नव्हते, त्यामुळे आमचं म्हणजे अभ्यासक्रम पूर्ण मागे पडून जायचा, पण ठीक होता. नंतर त्यानंतर ना जी तिथं शिकण्यासाठी सुद्धा म्हणजे आम्हाला ॲडमिशन फी वगैरे तर नव्हती, पण वह्या घ्यायसाठी पण आमच्याजवळ पैसे नव्हते, म्हणजे माझ्या आई वडिलांजवळ नव्हते. तर आम्ही काय करायचो, ज्या वह्या मागच्या वर्षाच्या होत्या त्याच वह्या चे पानं फाडायचे आणि जे आपण दड शिवतो त्याच त्याचा जो दोरा असायचा तिच्याने आम्ही तिला शिवायची आणि त्या वह्या आम्ही वापरायचो. पण त्या पण किती असणार, कारण की आपण मागच्या वर्षीच एकदम कमी शि वह्या घेतलेल्या राहायच्या, तिच्यातले जेवढे थोडेफार पानं राहायचे तेवढ्याच आम्ही वह्या करायचे, पण तरीसुद्धा आम्हाला त्या कमी पडायच्या. मग वह्या आणायलासुद्धा आमच्याकडे पैसे नव्हते, आणि कारण की पैसे खूप म्हणजे परिस्थिती खूपच डाऊन होती त्यावेळेस आई वडिलांची. आई आईचा वीस रुपये रोजावर आई काम करायची आणि आम्ही होते तीन बहीण भाऊ, दोन बहिणी आणि एक भाऊ होता. तर त्यांना शिकवायचं म्हटलं म्हणजे पैसे लागत होते आणि तेवढे पैसे नव्हते, त्यामुळे मग आम्हाला प्रॉब्लेम यायचा. माझे वडील हे पेंटर होते, पण ते म्हणजे दुसऱ्या गावाला जायचे, बॉम्बेला तिकडे जायचे कामाला आणि ते तीन तीन चार चार महिने यायचे नाही घरी. आणि त्यांचं फोन पण त्यावेळेला फोन नव्हते, तर शेजारी असं दूरच असं आईचे जे आते सासू होती त्यांच्याकडे फोन होता, तर तिथं फोन यायचा, पण ते फोनच करायचे नाही आम्हाला तीन तीन चार चार महिने. आणि पैसे पण घरी आणायचे नाही, तीन महिन्यांनी चार महिन्यांनी घरी यायचे पण पैसेसुद्धा आणायचे नाही. तर आई शेतात जायची तर आईला वीस रुपये रोज मिळत होता, तर आई त्यामध्ये सर्व किराणा पण आणायची. हप्त्याच्या म्हणजे बुधवारी आईला पैसे मिळत होते, त्यामध्येच आई पूर्ण किराणा हप्त्याचा एक हप्त्याचा किराणा पण आणायची आणि आम्हाला जे लागत होते वह्या पुस्तकांसाठी ते पण द्यायची. पण तेवढे नव्हतेच ना, कारण की किती कमाई तर खूप लिमिटशीर होती आणि त्यामध्ये आमचा पण खर्च आणि घरातला पण तसं भागत नव्हतं. तर आठवीपर्यंत आमचं शिक्षण असं तसं झालं, पण नंतर आमचं शिक्षण व्हायला म्हणजे तेवढा खर्च आमचा भागतच नव्हता. तर आम्ही काही म्हणजे मार्ग सुचत नव्हता आणि वय पण कमी होतं, तर काही सुचत नव्हतं. विचार तर करत होते पण काहीच मार्ग निघत नव्हता. मग एक दिवशी माझ्या मैत्रिणीकडे गेली मी, तेव्हा तिथं मला मशीन दिसली तिच्या घरी. तर ती मशीन ना पूर्ण भंगार झालेली होती, म्हणजे तिच्यावर तिचे कडे पूर्ण काळ्या वगैरे ठेवून दिलेल्या होत्या त्यांच्याकडे आणि पूर्ण जुनी होती आणि तिचे पार्ट्स पण पूर्ण जाम झालेले होते. पण ती मशीन मी तिच्याकडून घेतली आणि तिला आम्ही रिपेअर केली, ताई आणि मीने घरी रिपेअर केली. तर आम्हाला आठ दिवस लागले तिला रिपेअर करायला. घरच्या घरीच आम्ही तिला तेल टाकायचो, तिला फिरवून बघायचो, मशीनचं ते चाक सगळं फिरवून बघायचो, पूर्ण जाम झालेलं होतं. घरच्या घरीच तिला आम्ही म्हणजे तयार केली आणि ती तयार पण झाली, छान झाली. आणि फक्त त्याची जी केस असते बॉबिन केस, तीच आम्ही बाहेरून आणली, कारण की ते पूर्ण खराब झालेली होती म्हणून. तर ते बॉबिन केस आणली आणि त्यानंतर शिवून बघितलं तर खूप छान अशी ती मशीन ओके झाली. त्यानंतर मग आमच्या माझ्या आईच्या घराजवळच पोलीस लाईन होती, तिथे पोलीस तिथल्या सर्व ज्या बायका होत्या त्यांनी आम्ही सांगितलं त्यांना आम्ही सांगितलं की आमच्याकडे तुम्ही तुमचे कपडे जे शिवायचे असले तर ते आम्ही शिवून देऊ तुमचे. तर त्यांनी आम्हाला त्यांच्याकडचे जे पडदे, चादरी, उस्तीच्या खोळ वगैरे ज्या होत्या त्या आम्हाला त्यांनी दिल्या शिवायसाठी आणि ते आम्ही शिवत होते. हळूहळू आम्ही असे शिवत जे म्हणजे ते काही ना काही आम्हाला असं शिवण्यासाठी देत होते, कोणी केव्हा काही कोणी केव्हा काही असं शिवायला देत. तर ते पैसे जमा केले आणि त्यानंतर आम्ही बोर्डाची फी, माझी पण मी बोर्डाची फी भरली, ताईची पण बोर्डाची फी भरली होती आणि तशा पद्धतीने माझं शिक्षण झालं होतं. तेवढं दहावीची परीक्षा दिली, तर दहावीची परीक्षा पण दिल्यावरती माझा एक विषय माझा राहिला तो म्हणजे माझा मॅथचा विषय राहिला होता. तर मग तो मी लगेच ऑक्टोबरमध्ये भरला आणि त्यामध्ये पण मी पास झाले. आणि लगेच मग मी अकरावी बारावीमध्ये ॲडमिशन घेतलं. तर अकरावी बारावीमध्ये पण तीच परिस्थिती होती, पैसेच नव्हते, ॲडमिशन घ्यायलासुद्धा पैसे नव्हते, वह्या पुस्तकासाठी पण पैसे नव्हते. मग तेच काम शिवणकाम करायचं आणि कोणाचे पण तेव्हा पिको फॉल वगैरे काही एवढं नव म्हणजे ती मशीनच नव्हती, ही साधीच मशीन होती. तिच्यावरतीच कोणाचे बॅग शिवायच्या, कोणी जुना कपडे दिले तर त्याचे बॅग करायच्या आणि त्या शिवायच्या. तेव्हा मग ते पैसे जमा करून तशी अकरावी बारावी केली. तर अकरावी बारावी झाली आणि त्यानंतर मग मी परत शिवण क्लास केला आणि शिवण क्लास केल्यावरती मग माझ्याजवळ थोडेसे पैसे यायला लागले, कारण की जेव्हा आपण काहीतरी क काही करतो तेव्हाच आपल्याजवळ पैसे येतात. तर शिवण क्लास केल्यावरती मग ब्लाऊज ब्लाऊज वगैरे मी शिवाय शिवायची, ब्लाऊज मी शिवायची, तेव्हा मग ब्लाऊज शिवल्यावर थोडेसे पैसे यायला लागले. तर असे आम्ही सातवी पाचवी सहावी सातवी असे खूप क खूप कठीण दिवस बघितले. कसं मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही, इतके कठीण होते. कारण की घरामध्ये लाईट नव्हती, शेजाऱ्यांकडून आम्ही लाईट घेतली आणि मीटर नव्हतं, मीटरसाठी एवढे पैसे नव्हते, त्यासाठी आम्ही शेजाऱ्यांकडून लाईट घेतली. त्याच्या अगोदर आम्ही मेन आपली चिमणी असते तिच्यामध्ये रॉकेल टाकायचे आणि त्याच्यामध्ये वात टाकून तेच तर त्या चिमणीवर आम्ही अभ्यास करायचो. आणि त्यानंतर मग आम्ही शेजाऱ्यांकडून लाईट घेतला, तर त्याच्यावरतीच आम्ही अभ्यास केला. आणि वह्या पुस्तकं नव्हते, गाईड्स नव्हते. तर गाईड ज्या मुलीकडे असायचं तिच्याकडून मी आणि माझी मैत्रीण आम्ही गाईड घ्यायचो आणि दोघीजणी पूर्ण पूर्ण गाईड असं आठ दिवस जसे सुट्ट्या असल्या तसं तिच्याजवळून घ्यायचं आणि पूर्ण गाईडातलं लिहून काढायचो एका एका वहीवरती पूर्ण लिहून घ्यायचे, प्रश्न उत्तर प्रश्न उत्तर पूर्ण ते, आणि तेव्हा ते लर्न करायचे. असा आमचा क्रम होता. तर खूप स्ट्रगल होतं जीवनामध्ये. आता ते सांगू एवढं शब्दात सांगता येत नाही आहे, पण खरंच त्यावेळेची परिस्थिती खूप कठीण होती. तर असं आमचा जीवनाचा प्रवास होता शिक्षणाचा. तर खूपच त्याच्या मी मला असं वाटतं आताच्या मुलींना खूप खूप म्हणजे आता आई वडील एक वस्तू मागितली तर दोन वस्तू देतात, पण तसं त्यावेळेला आमची कंडिशन नव्हती. आम्हाला स्वतः कष्ट करून आमचा शिक्षण करायचं होतं. तर आम्ही एक गोष्ट तुम्हाला सांगायची होती की आपण जर शिक्षणच केलं नाही तर त्याचा काय परिणाम होतो आपल्या जीवनावरती. तर आज सकाळीच ती गोष्ट मी ऐकली, म्हणजे ऐकली म्हणजे त्या ताईंनी मला सांगितली. आमच्या शेजारच्या ताई आहे, त्या किराणा मॉलमध्ये त्या लागलेल्या आहे कामाला. तर त्यांना सांगितलं की त्या दादांनी त्यांना सांगितलं की तुम्ही ह्या हे त्यांना पाकिटं दिलेले होते, त्यावरती नावं पण लिहिलेले होते सर्व. तर ते त्यांना सांगितलं की तुम्ही वेगवेगळ्या रॅकमध्ये हे सर्व सामान ठेवा. तर त्यांनी पूर्ण एकाच रॅकमध्ये तो सर्व सामान एकत्र वेग म्हणजे एकत्र करून टाकला, वेगवेगळे ठेवायचं होतं ते एकत्र करून टाकलं त्यांना. तर त्यामुळे त्यांना थोडंसं बोलले होते ते दादा की तुम्ही असं काय केलं, तुम्हाला समजत नाही का? पण त्यांची त्यात काही चूक नव्हती, कारण की त्यांचं शिक्षणच झालं नव्हतं तेवढं, त्यामुळे त्यांना काहीच समजलं नाही. तर शिक्षणाचा केवढा मोठा म्हणजे आपण आपल्या जीवनात जर शिक्षण केलं नाही तर याचा केवढा मोठा परिणाम आपल्या जीवनावर होतो हे तुम्हाला मी हे सांगितलं आहे. अशा प्रकारे मी माझं शिक्षण पूर्ण केलं. तर जास्त नाही पण जेवढं पण आहे तेवढं मी माझ्या कष्टाने माझं शिक्षण पूर्ण केलं आहे. तर मला आता एकच सांगायचं आहे, जे पण मुलं मुली माझा व्हिडिओ बघत असतील त्यांना की आपण आपले आईवडील आपल्यासाठी एवढा खर्च करतात, पैसे एवढं परीक्षा फी भरतात, सर्व शिक्षणासाठी सगळं खर्च करतात, तर आपण प्लीज त्या संधीचं सोनं करा. आणि त्या आपण जर काही शिकले तर त्यांना केवढा आनंद होतो हे तुम्हाला सांगायचीच गरज नाही, सर्वांनाच माहिती आहे. तर प्लीज सर्वांनी हे गोष्ट लक्षात ठेवा की आपण प्रयत्न केले तर यश नक्कीच मिळतं. तर सर्व प्रयत्न करा, यश नक्कीच तुम्हाला मिळेल आणि कष्टाशिवाय पर्याय नाही. तर अभ्यास करा, चांगले मार्क्स मिळवा. आणि तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिल्याबद्दल मी तुमची खूप मनापासून आभारी आहे. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असल्यास तुम्ही चॅनलला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका पुढच्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय.